कधी कधी ना जेवण बनवण्याचा खूप कंटाळा येतो, तर त्यावेळेस असं वाटतं की कोणती तरी अशी रेसिपी पटकन बनवावी जी बनवता देखील पटकन येईल आणि टेस्टला देखील खूपच अप्रतिम असेल. तर त्यासाठी हे कढी पकोडा आणि जीरा राईस तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अगदी कमी वेळात बनते, मस्त बनते आणि अतिशय पोटभरीचा हा पदार्थ तयार होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वांनाच घरात आवडेल अशी ही कढी पकोडा बनवून तयार होते. तर चला कढी पकोडा बनवायला सुरुवात करू. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला इथे तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ जीरा राईस किंवा बिर्याणीसाठी वापरतात तेच घ्यायचे आहेत, जेणेकरून ते अखंड असतील, तुकडा तांदूळ अजिबात वापरायचा नाही. इथे मी एक बाउल तांदूळ घेतला आहे. आता या तांदूळमध्ये पाणी घालायचं आहे आणि 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे. त्यामुळे त्याला जी तांदळाला लागलेली एक्स्ट्रा स्टार्च असते ती निघून जाते. गॅसवरती कुकर ठेवला आहे. कुकर गरम झाल्यानंतर यामध्ये 2 चमचे तूप घातलं आहे. तूप चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये 1 तमालपत्र, 5 ते 6 काळी मिरी आणि 1 चमचा जिरे घालायचं आहे. आता हे सर्व घालून झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे 1 सेकंदासाठी. आता यामध्ये जे भिजवलेले तांदूळ होते त्यातील सर्व पाणी काढलं आहे, ते तांदूळ यामध्ये घालायचे आहेत. तांदूळ घातल्यानंतर देखील 1 मिनिटासाठी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये मी 1.5 बाउल पाणी घालत आहे. आपण 1 बाउल तांदूळ घेतला होता, त्यासाठी 1.5 बाउल हे परफेक्ट प्रमाण आहे. 1 चमचा मीठ घातला आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या बाउलने तांदूळ घेतला होता त्याच बाउलने 1.5 वाटी इथे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि कुकरचं झाकण लावून याला 2 ते 3 शिट्टी करून घ्यायची आहेत. त्यामुळे एकदम परफेक्ट असा जीरा राईस तयार होतो. पण जीरा राईस मोकळा होण्यासाठी आपण यामध्ये अर्धा लिंबू पिळला आहे, त्यामुळे जीरा राईस एकदम मोकळा मोकळा होतो, त्याचा प्रत्येक दाणा सेपरेट होतो. कुकरला झाकण लावायचं आहे. गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवूनच 2 ते 3 शिट्ट्या झाल्यानंतर गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. तोपर्यंत दुसऱ्या साईडला आपण कढी पकोडा बनवण्याची तयारी करू. सर्वात प्रथम आपण पकोडा बनवणार आहोत. त्यासाठी इथे बाउलमध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, 2 हिरवी मिरची बारीक चिरून घेतल्या आहेत, त्याचबरोबर पाव चमचा ओवा घालायचा आहे आणि अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. यामध्ये जाईल पाव चमचा हळद, भरपूर अशी कोथिंबीर, 1 वाटी बेसन. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून जशी आपण भज्यासाठी पीठ तयार करतो ना, परफेक्ट त्याच कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. थोडं थोडं पाणी घालून चांगलं फेटायचं आहे 2-3 मिनिटासाठी. त्यामुळे जे पकोडे तयार होतात ते एकदम स्पॉन्जी तयार होतात. त्यासाठी 2-3 मिनिटं एकसारखं अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. यामध्ये जाईल अगदी 1 चिमटभर सोडा, सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी त्यामध्ये आपण अर्धा चमचा पाणी घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ 1 मिनिटासाठी. गॅसवरती कढईमध्ये तेल देखील गरम झालं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं असावं. तेल गरम झाल्यानंतर गॅस मध्यम आचेवरती करायचा आहे आणि हे पकोडे तेलामध्ये सोडायचे आहेत. तुम्ही पाहू शकता असे गोल शेपमध्ये हे पकोडे तयार होतात. जर तुम्हाला मिरची नको असेल तर यामध्ये तुम्ही तिखट जरी वापरलात तरी देखील चालेल. गॅस मध्यम आचेवरती ठेवूनच दोन्ही साईडने छान कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. त्यामुळे हे पकोडे टेस्टला एकदमच छान लागतात. खालची साईड व्यवस्थित तळून झाली की पलटून दुसरी साईड देखील अशा प्रकारे तळून घ्यायची आहे. त्यामुळे जेणेकरून सर्व बाजूनी एकसारखे छान तळले जातील. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे, मोठा अजिबात करायचा नाही. जर गॅस मोठा केला तर बाहेरून कुरकुरीत होतील आणि आतून कच्चे राहतील. तर त्यासाठी काय करायचं आहे, गॅस मध्यम आचेवरती ठेवूनच हे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत झाले आहेत आणि कलर देखील खूपच छान आला आहे. आता हे सर्व पकोडे आपण साईडला काढून घेऊ. आता आपण कढी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, एका बाउलमध्ये एक छोटी वाटी बेसन घेतलं आहे, त्याचबरोबर एक वाटी दही घालायचं आहे. यामध्ये जाईल आता अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे मिक्स केल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि एकसारखं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम पातळ असं करून घ्यायचं आहे, खूप जास्त दाटसर करायचं नाही, कारण जेव्हा आपण कढी तयार करतो आणि उकळतो ना त्यामध्ये बेसन असल्यामुळे ते पटकन घट्ट होण्यास सुरुवात होते. तर त्यासाठी इथे पाणी जास्त वापरायचं आहे. जवळजवळ मी 1.5 ग्लास पाण्याचा इथे वापर केला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण याला फोडणी देणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 2 हिरवी मिरची एकदम बारीक चिरून घेतले आहेत ते देखील घालायचे आहेत. त्याचबरोबर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक चिरून घेतल्या आहेत त्या देखील आपण यामध्ये घालू. लसणाच्या पाकळ्या तुम्ही चिरून देखील घेऊ शकता किंवा खलबत्त्यामध्ये ठेचून देखील घेऊ शकता. 8 ते 10 कढीपत्त्याची पाने, थोडीशी हिंग पावडर. गॅस सध्या मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे. कढीची पूर्ण प्रोसेस होऊपर्यंत आपण गॅस मोठ्या आचेवरतीच चालू ठेवणार आहोत. आणि दुसऱ्या साईडला आपला जिरा राईस देखील पटकन तयार झाला आहे. गॅसची फ्लेम ऑफ केलेली आहे. आता आपण मस्त कढी करणार आहोत. आता हे व्यवस्थित मिक्स भाजून घेतलं की यामध्ये आपण जे बेसनचं बॅटर तयार करून घेतलं आहे ते घालायचं आहे. जर बेसनचं बॅटर तयार केल्यानंतर कढईमध्ये घातल्यानंतर देखील तुम्हाला ते थोडंसं घट्ट वाटत असेल तर त्यावेळेस तुम्ही आणखी थोडं पाणी यामध्ये ॲड करू शकता.
1 ते 2 उकळी येईपर्यंत अशा प्रकारे एकसारखं मिक्स करायचं आहे. तुम्ही कधीही जेव्हा कढी कराल तेव्हा चमच्याने अशा प्रकारे मिक्स करतच राहायचं आहे, त्यामुळे कढी अजिबात फुटणार नाही किंवा फाटणार नाही. आता थोडीशी कसुरी मेथी घातली आहे. कढीला 2 उकळी आल्यानंतर यामध्ये आपण पकोडे घालायचे आहेत. कढीमध्ये पकोडे घातल्यानंतर 1 ते 2 उकळी येऊ द्यायचे आहेत. कढीला छान अशी उकळी आली ना की आपण याच्यावरती तडका देणार आहोत. आता इथे तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये थोडीशी लसूण घालायची आहे. 1 2-3 पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत, ते लसूण घातले आहेत. अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. आता हा तडका मस्त मस्त कढीवरती द्यायचा आहे, त्यामुळे कढी चवीला खूप छान लागते. आता अशा प्रकारे आपला हा कढी पकोडा तयार झाला आहे. त्याचबरोबर जीरा राईस देखील एकदम परफेक्ट असा बनवून रेडी झाला आहे. आता तुम्ही पाहू शकता एकदम कमी वेळामध्ये मस्त असा पोटभरीचा आणि तितकाच टेस्टला बेस्ट असा हा कढी पकोडा जीरा राईस तयार झाला आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडेल. आता इथे सर्विंग प्लेटमध्ये आपण जीरा राईस घेतला आहे, त्याचबरोबर कढी पकोडा देखील घेऊ. आणि तडका दिल्यामुळे कढी पकोडा टेस्टला खूपच छान लागतो, त्यामुळे तडका कंपल्सरी द्यायचा आहे. आता अशा प्रकारे अगदी कमी वेळामध्ये जीरा राईस आणि कढी पकोडा तयार झाला आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडेल. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक जरूर करा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.